सुमारे नऊशे वर्षाची परंपरा असलेल्या सोलापूरचे सिद्धरामेश्वर यात्रेला प्रारंभ झाला असून याबाबत यंदाच्या दोन हजार चोवीसच्या यात्रेसंबंधी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी मेट्रो न्यूजला अधिक माहिती देत या सोहळ्यास भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा तेरा तारखेला यण्णी मजगेने सुरू होते आहे. या ही यात्रा यावर्षी एक एक दिवसांनी पुढे गेलेली आहे. म्हणजे उद्या अक्षता सोहळा, त्यानंतर पंधरा तारखेला होम हवनाचा कार्यक्रम आणि सोळा तारखेला दारुकामाचा कार्यक्रम, ज्यामध्ये लेझर शोही दाखवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने विविध धार्मिक कार्यक्रम या चार दिवशी पार पडतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या तीन राज्यातून मोठ्या संख्येने येणाऱ्या भक्तांचं मी देवस्थान कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी या सर्व धार्मिक विधीमध्ये सहभाग घ्यावा, त्याचा सिद्धरामेश्वराचा त्यानिमित्तानं आशीर्वाद घ्यावा. धार्मिक विधी पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही, भक्तांना बसण्यासाठी विविध सोयी केलेल्या आहेत. आनंद लुटता यावा यासाठी मनोरंजनाचे विविध असे स्टॉल होम मैदानावर देण्यात आलेले आहेत. या वर्षाचं आकर्षण म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये एक फिश ॲक्वेरियम म्हणजेच मत्स्यालय, ज्याच्या टनेलमधून प्रेक्षकांना जाता येईल आणि बाजूबाजूला त्या टनेलच्या बाजूला मासे हे त्या मत्स्यालयामध्ये असतील. हा एक आकर्षण आहे. दरवर्षाप्रमाणे विविध स्टॉल असतील त्यामध्ये. त्याचप्रमाणे लेझर शोच्या माध्यमातून शेवटच्या दिवशी सिद्धरामेश्वरांच्या पुराणातील कथेप्रती ती लेझर शो त्या ठिकाणी आहे. लोकांनी त्याचाही लाभ त्या ठिकाणी घ्यावा. अशा पद्धतीनं ही यात्रा अतिशय यशस्वी करण्यासाठी देवस्थान पंच कमिटीने ज्या ज्या सोयी केलेल्या आहेत त्या सोयीचा लाभ भक्तांनी घेऊन ही यात्रा यशस्वी करावी असे त्यांना आवाहन करतो.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्. ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्. शिव सुन्दरं शिवनाम.